ए म्हणा, आई वडिलांची सेवा करा. आणि प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये आई वडील ही देवता आहेत. ह्या जगतामध्ये आई वडिलांना किंमत नाही. कोणाला किंमत आहे? अय बा, कोणाला किंमत आहे? उठ तू उठ, घाबरू नको, उठ. हा, कोणाला किंमत आहे? खाली बस. स्वामी तिन्ही जगाचा आणि आई विना, बोला चला, आई विना भिकारी. बारके बोला, आई विना भिकारी, भिकारी. अहो अर्ध्या रात्री उठणार कोण? नाही तुम्ही बोलणार. हा, आई. जेवायला वाढणार कोण? आई. पप्पा जेवायला बसला, दोन घास खाला आणि आपल्या आईला विचारलं, आणि कोणी केली भाजी? त्याच्या आईनं काही बोललं नाही. काही बोलावं तर पप्प्या होता चॅप्टर, उठून जाईल ना, एवढा भरबाप कुठेच नाही. पप्प्या पुन्हा आपल्या आईला विचारला, कोणी केली भाजी? त्याच्या आईच्या तोंडातून एक शब्द निघाला, मी नाही केली. मग कोणी केली? तुझ्या बायकोने केली. मग पप्प्या मात्र उड्या सांगू लागला, बायकोनं भाजी केली होय? अगं मग चालायचंच, मग नवीन हाय, मसलेचा अंदाज नसेल, असं होतच असतं. वाण वा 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 वा. आपलीच गाडी, आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, हातात बिडी आणि तू वळतोय काडी आणि त्याची बायको जाडी जाडी आणि आई मात्र हाटकुळी. तर का
आई रे बेमान दुनिया, आई रे आई रे आई रे बेमान दुनिया, आई रे. आई रे बेमान दुनिया, आई रे आई रे आई रे बेमान दुनिया, आई रे.
हे आई रे बेईमान दुनिया, आई रे आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे आई रे आई रे.
उठू नका कोणी, खाली बसा, आल्यावर जाऊ नका. शेवटचे वाक्य, जे जे उठतील ते उद्या नसतील बा. आणि तुम्ही विचार करा पुढचं. एवढं म्हणून सुद्धा थांबत नाही. अय, आई रे बेईमान दुनिया आई रे, माँ बाप को कोई ना माने, औरत को बमान, साधू संत को कोई ना माने, हिजड़ो को बेईमान, आई रे बेईमान दुनिया आई रे. ह्या जगत्वामध्ये ना आई वडिलांना किंमतच नाही. सध्या पोरं आई वडिलांना मानतच नाही. जिजाऊरचे थोडे चांगले इच्छित असतात पोरं, गप माने बोलता, यांचा काही नेम नसतो, काही टाळे नाही मिळ.